नमस्कार मंडळी, रामराम. हा व्लॉग आहे दसरावच्या दिवशीचा आहे. तर आमच्या कुलदेवीचा आम्ही दरवर्षी दसराव करतो. आम्ही दसरावच्या दिवशीचा आहे. तर सकाळी पाचलाच आम्ही सडा सारवण वगैरे पूर्ण करून घेतलं आहे. रांगोळी वगैरे अजून काढायची आहे. नवरात्रामध्ये आमचं नऊ दिवस उपवास असतो सगळ्यांना आणि आपण अखंड दिवा नऊ दिवसाचं लावतो. तसं आमच्यामध्ये नऊ दिवसाचा आम्ही म्हणजे हा आगच लावतो आम्ही, याला आमच्यामध्ये धुणी म्हणतात. तर आम्ही दिवा पण लावतो आणि हा आग पण लावतो आम्ही. नऊ दिवस वा विझू देत नाही आम्ही. तर नऊ दिवस पूजा करतो आम्ही. तर नऊ दिवसचा उपवास असतो. आता दीर माझं कुलदेवीच्या आमच्या मंदिराला धूत आहे. तर पूर्ण बंजारा कल्चरमध्ये आम्ही दसरा कसं करतो काय नाही, पूर्ण हा फुल व्लॉग आहे. तर स्किप न करता व्लॉग पाहत राहा फ्रेंड. तर आता आम्ही रांगोळी काढत आहोत. तर हा माझी छोटी ननदबाई आहे, ती आणि मी दोन्ही मिळून काढणार आहोत. तर ताई रांगोळी काढत आहे आणि मी कलर टाकणार आहे. रांगोळी काढायला आम्हाला एक तास लागलं होतं. आम्ही म्हणजे एकदम मोठी रांगोळी काढलो होतो आज, म्हणजे सगळे पाहुणे येतात, दसरा आहे म्हणून आम्ही मस्त छान मोठी रांगोळी काढलो आम्ही. आणि दीर माझे बाबा वगैरे सगळे ब्रश चालू आहे, तर सगळे बसून पाहत होते आम्हाला. मस्त चिकलू पिल्लू खेळत आहे. अंगणात मस्त अशी रांगोळी काढून मग मी इथे देवीच्या मंदिरासमोर पण छोटीशी रांगोळी काढून घेतली. म्हणजे इथे पूजा करतात म्हणून रांगोळी काय जास्त काय मोठी काढायला जमत नाही. मग आंघोळ वगैरे करून सगळे आवरून आता पूजेची तयारी चालू आहे. तर हा मोठे भाऊ आहे, तर मोठे भाऊ आता पोळी बनवत आहे. तर गूळ टाकून हा स्वीट पोळी बनवतात. तर पहिली पूजा आमच्यामध्ये बजरंगबली देवताची असते. तर पहिले बजरंगबली देवतांनाच भोग वगैरे लावून पूजा करून नंतर आमच्या कुलदेवीची स्थापना करतो आम्ही. नंतर कुलदेवीच्या पूजेला पूर्ण मांडणी करतो आम्ही. तर भाऊ आता पोळी बनवत आहे.
वो लाभरो कोण रे तू थांब. वो गत मेजून तू खट ढूंढाऊ. थांब आपच काय कोणी यार बोला बाटी जाय बाटी बजा.
कुलदेवीची पूर्ण पूजाची मांडणी अशा प्रकारे करतात आमच्यामध्ये. तर दोन देवी आहे आमची. कुलदेवीची पूजाची पूर्ण मांडणी झाल्याच्या नंतर पहिले आमच्यामध्ये म्हणजे गुळाचं खीर बनवतात आमच्यामध्ये देवीच्या प्रसादासाठी. तर माझ्या दोन्ही जाऊ आता तेच बनवत आहे. आणि इकडे दोन्ही ताई, आई, बाबा सगळे पाहुणे बसलेले आहे. तर दुपारचे वाजत आहे दोन. तर ताईचं चिकुडाचा नाश्ता चालू आहे. तर आमच्या कुलदेवीला आम्ही बकरेच कापतो. तर बकरे वगैरे कापून झालं आहे. तर आता भाऊ मटणला फोडणी देत आहे. तर भाऊ खूप छान बनवतात नॉनव्हेज. तर दरवर्षी दसराच्या टाईमला भाऊच बनवतात नॉनव्हेज वगैरे, आम्ही फक्त त्यांना मसाला वगैरे देतो. पूर्ण नॉनव्हेज भाऊच बनवतात. तर आता भाऊ मटनला फोडणी देत आहे.
चल माय पण बाद
ऊपर ऊपर
काय
अरे वो ई फेर नहीं रे और मैं
कशाने धोया?
बोटी आगाडीच घालतो तू.
मसालो. मसाला बाद.
ही नवीनच बोटी आगाडी. हमारे मसालो घालून.
बकरे कापून आम्ही अर्धा भाग असं देवीच्या समोरच ठेवतो आम्ही. नंतर संध्याकाळी पूर्ण स्वयंपाक झाल्याच्या नंतर पहिले आरती वळंग बोलून नंतरच सगळ्यांना जेवण्यासाठी बसवतो आम्ही. आई तुळजाभवानीची आरती वळंग खूप छान बोलले जातात. याचं फुल डिटेल व्लॉग पण मी यूट्यूब चॅनलवरती अपलोड केली आहे. वळंग खूप मोठा असतो आरती, म्हणून मी तो सेपरेटच अपलोड केला आहे. तर अशा प्रकारे पूर्ण आरती म्हणून आता पहिले आमच्या कुलदेवीला भोग लावून नंतरच जेवणासाठी बसवतात.
तू एवढी की आहे कोणी पाणी रेडे. हा ना, हा रेडे. एक ना आगडी एवढी लागली.
हा बोल मास्तर कोई छे
तू बोल संत.
मना आवच सवार सांज बोलू छु.
जय कंकाळे आणि तुळजा भवानी तुझी बाल बच्चा सुखी काळे छोटा मुंगरी साबीर बाल लटा तुझ्या तुमचे बाटे त्याला पाठी काळे माती.
हजार ई वर्षी दाणे पूजा तारीख वेळे.
जेवण वगैरे पूर्ण झाल्याच्या नंतर मग आम्ही रात्री मस्त बर्फी बनवलो. मग आम्ही एक दिवस म्हणजे रात्री झो झोपतच नाही आम्ही, जागरणच करतो आम्ही. तर मस्त तीन किलो साखराची मस्त अशी बर्फी बनवलो आम्ही. तर सगळे पाहुणे असतात, तर एक दिवस मस्त आम्ही हा खूप छान मस्त करतो आम्ही. असं होतं ब्लॉग. बाय.